जय शिवराय मी पांडुरंग आज आपण आहोत गुगळी धामणगाव या ठिकाणी तर खास आपल्यासोबत आमच्या गुगळी धामणगावचे मिनी जरांगे म्हणतात जोरदार टाळ्या करा त्यांच्यासाठी एकदा जर आपण पाहिलं असेल आप दादांनी या अगोदर सांगितलं होतं जी राज्यव्यापी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं की चोवीस तारखेपासून गावागावामध्ये रास्ता रोको करायचा आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल झाला आहे त्याबद्दल आपण नंतर बोलणार आहोत परंतु काही हरामखोर औराधी मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये आणि दादांच्या विरोधामध्ये या ठिकाणी भुकायला लागलेल्या ला आहेत आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्या बांधवांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत तर सर्वप्रथम आपल्याला पुढे गेल्या बंधू होऊ लागले ते या बंधू तुम्हाला या एक बावसकर नावाचे एक महाराजे अजय बावस बारसकर हे झालं लय दादाच्या विरोधात काय म्हणणार त्याच्याबद्दल तुम्ही सर तो इतका गलिच्छ माणूस आहे की त्याच्यावर विनयभंगाची केस आहे आणि तो आपल्या सरंग पाटलावरती टीका करतो त्या हरमकोराला एकच सांग नाही तू तुझ्या घरी शांत बस आम्ही कोणाचं घेत नाही आमच्या हक्काचं आरक्षण लागतोय दादा ठीक आहे काय हरकत नाही भावना पोहोचल्या आणि दादा तुमच्या माहितीसाठी सांगतो त्याचा एक व्हिडिओ आपल्याकडे आहे कसं ते सगळ्यात त्यालाही माहिती आहे की त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे परंतु सध्याच आपल्याला काही कारणाने आपल्याकडे संस्कार आहेत आपण मराठा आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आपल्यावरती आहेत म्हणून त्या ठिकाणी तो, तो व्हिडिओ आपण सध्याच क्लिक करणार नाही पण ती जर हरामखोर करून आवलात आज्या तू लय बुळबुळ करीत असेल तर तुला तो व्हिडिओ सुद्धा आम्हाला वेगळ्या पद्धतीनं व्हायरल करता येतो परंतु काही कारणाने या ठिकाणी आम्ही शांत आहोत त्यानंतर एक दुसरी एक संगीताबाई वानखेडे आहे ती सुद्धा लय बुळबुळ करायला लागली तिच्याबद्दल या ठिकाणी आमच्या मराठा भावाकडनं या ठिकाणी या ठिकाणी संगीता माझ्यापाशी खूप परंतु या ठिकाणी मी माझे संस्कार या ठिकाणी आणखी सोडलेले नाहीये तू कोण आहेस काय त्या सगळ्या महाराष्ट्राला आहे पण तुला एकच सांगतो जर या ठिकाणी मी नाही शांत आहे तुझ्याबद्दल जर या ठिकाणी बोलायला सुरुवात केली ना या ठिकाणी तू पुन्हा रे तुझ्याबद्दल बोलण्यासारखं खूप काही आहे तू काय आहेस तू कितीपर्यंत काय आतापर्यंत काय काय बदलय कसं कसं बदललंय तू व्हिडिओ पाहिला ना तू कसं बोलतेस तू आणि कोणा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सुद्धा तुझ्या तोंडातून तु यायला नाही पाहिजे इतकी हरामखोर अवलाद आहेस तू आतापर्यंत त्या ठिकाणी तुझा धंदा विनय भंगाच्या केसेस करायच्या आणि गोरगरीब सामान्य माणसांना या ठिकाणी लुबाडण्याचं काम या ठिकाणी तू करतेस तुझ्या तुझ्या तू आणि आता अगोदर तुझे व्हिडिओ पाहिलेत ना माझ्याकडे असा एक व्हिडिओ तुझा पण या ठिकाणी ते व्हिडिओ जर दाखवला ना त्या ठिकाणी तू तळपायचे आग मस्ताकाला जाईल आणि तू तू लय नाटकी बाई आहेस लटकच मार खातेस तुला सवय पहिल्यापासून मार खायची तुझं पुन्हा एक म्हणणं आहे या ठिकाणी तू मनोज मनोजे पाटील यांच्या आरक्षणाचा संबंध शरद पवार यांच्याशी जोडते तर हे मूर्ख अवलात तुला हे सांगू इच्छितो की हे गोरगरीब गरीब लेकरू कुठे पुड़ लेकरू लेकर हे हरामखोर आवला तिला हे लेकृ। लेकर याला पक्ष कळतं काय कळतं का हे या आंदोलनामध्ये सहभागी होत आहे हे गोरगरीब लेकराची वेदना आहे पिला इकडे तू इकडे हा किती वेला तू आठवीचा लेकरूय याला कोण कळत आहे शरद पवार हे पिल्या काय काय कितीला हेस काय नाव याचं विराज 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 नाव विराज डग याला काय कळत याला शरद पवार कळत का पक्ष कळतय का बाण करत का घडी कळते काहीच कळत नाही त्याला हे आराम कोल्हा तुला हे सांगायचं हे गोर गरिबाची लेकरं या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत याचा अर्थ समजायचं की या आरक्षणाच्या लढ्याला कोणत्याही पक्षाचा या ठिकाणी पाठिंबा नाही आम्ही गोर गरिबाची लेकर या ठिकाणी या आंदोलनाच्या लढ्यामध्ये उतरलो तू काय स्ट्रॅटर्जी केलीस माहितीये का लटकच भुजबळच्या विरोधात तू भुकलीस म्हणजे मराठ्याचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केलास लगेच तुला पाकिट भेटलं पाकिट भेटलं गेलं की तू पलटी मारली आणि दादाच्या विरोधात बोलायला लागलीस का तुला आमच्या मराठ्यांच्या महिलांनी तर उत्तर दिलेलंच आहे त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही सुद्धा या ठिकाणी उत्तर द्यायला तयार आहोत परंतु सध्याच आम्हाला आमची पातळी सोडायची नाही परंतु तुला एकच सांगतो तु अवकात नाही संगी लक्षात आलं का तू अवकात नाही दादांच्या विरोधामध्ये आणि मनोज जारांगे पाटील यांच्या विरोधामध्ये बोलण्याची तुला आरक्षण तरी कळत आहे का रे बाबा तुला आरक्षण सुद्धा कळत नाही इतकी गई गुजरी अवला दे तुझ्या तुझा बाय आहे तू फक्त मला नंबर दे तुला सगळं त्या ठिकाणी तू तुझी हिस्ट्री या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न करतो परंतु कृपया तुला विनंती नाही तुला धमकी समाज इथून पुढे जर या ठिकाणी मराठा आरक्षण आणि दादांच्या विरोधात जर या ठिकाणी तू भुगशील तर तुला सगळा तुझा बायोडाटा उघडा करायला आम्हाला वेळ लागणार नाही तुझी अवकात नाही दादांच्या अवकात नाही त्यानंतर आपल्याला कोण आमचे मराठा बांधव असतील तर पुन्हा सदावर त्या तुला एक या ठिकाणी सांगू इच्छितो तु सुद्धा अवकात नाही तू म्हणायलाच ना हु इज मनोज जरांगे हु इज मनोज जरांगे तो मनोज जारांगे इज हजबंड ऑफ युअर मदर म्हणजे मराठी सांगायचं झालं तू तू ह्या माईचा नवराय सध्या मनोज जारांगे पाटील तु ह्या माईचा उपट उत्तायच्या आलं का आणि तू बुलबो तुला आता लहान हाले आणला होता तुला आता मोठा हाले आणतो लक्षात ठेव लक्षात लक्षात येते का तुला एक बारका हाले आणला होता आमच्या बालजीचा आता तुला शिवलूचा मोठा हाले आणतो त्यामुळे सध्या तुला विनंती आहे तुला काय करायचंय तू तू लोकशाहीच्या मार्गाने संविधानाच्या मार्गाने तुझी लढाई लढू शकतो पण सकाळी सकाळी येऊन मराठा आरक्षण आणि दादांच्या विरोधात जे भुकण्याचं काम करायला लागलास तेवढं भुकण्याचं काम मात्र या ठिकाणी तू बंद कर एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मराठा भावना सुद्धा विनंती आहे उद्या या ठिकाणी पंचवीस तारखेला आंतरवादी सराठी या ठिकाणी बैठक आहे त्या बैठकीला आपण जाऊ आता काय गोष्ट झाली होती की आपण जे आंदोलनाची दिशा ठेवली होती की चोवीस तारखेपासून गावागावामध्ये या ठिकाणी रस्ता रोको करायचा परंतु याचा त्रास आपल्या शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना लग्न चहायचे दिवस आहेत शेतकऱ्यांना त्रास होत होता या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपण हा निर्णय घेतलेला आहे उद्या बैठक होईल त्या बैठकीमध्ये पुढे आंदोलनाची दिशा या ठिकाणी ठरवली जाईल तुरतास आपण थांबूयात एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जाऊ जय जिजाऊ जय सुराज्य मनोज जणगे बाडी तुमा आगे बडो हम मनोज जणगे बाडी तुमा आगे बडो हम